नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल व नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा आपल्या तीनशे क्विंटल किमान दर आहे चार हजार कमाल दर आहे चार हजार सहाशे सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवकाली आहे दोनशे अठ्ठावन्न क्विंटल किमान दर आहे चार हजार शंभर कमाल दर आहे चार हजार सहाशे पन्नास सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव जिल्हा बीड आवकाली तेराशे सत्याऐंशी क्विंटल किमान दर आहे साडेतीन हजार कमाल दर आहे चार हजार सहाशे पंचवीस सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर आवकाली पाचशे पंचवीस क्विंटल किमान दर आहे चार हजार पाचशे पन्नास कमाल आणि सर्वसाधारण दर दोटाई चार हजार पाचशे पन्नास रुपये